काही गोष्टी ना त्या तुम्ही कधी कधी आपण खूप प्रयत्न करतो गोष्टी घडवण्याच्या, पण त्या घडत नाहीत. संधी कधी आपण ओळखू शकत नाही, पण ती कधी येते ती घेणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे किती कुटुंबांचा फायदा झाला, किती लोकांना त्याच्यामुळे त्यांची अं, त्यांच्या जीवनात त्यांचं जीवन जास्त सफल झालं. मला वाटतं की एस्टॅब्लिश डिरेक्टर असो किंवा नवा दिग्दर्शक असो, ज्याचं डेब्यू होत असेल, तो किती अभ्यास करतो ते सर्वात महत्त्वाचं आहे. त्यामुळे सेटवर आल्यानंतर त्याचा जो कॉन्फिडन्स जरा वेगळ्या प्रकारचा होता आणि त्याचा कॉन्फिडन्स बघून आम्हालाही कॉन्फिडन्स होता ॲज ॲक्टर्स. कधी कधी आपल्याला ती करेक्ट स्क्रिप्ट मिळत नाही आणि म्हणून.
आता थांबायचं नाय या चित्रपटाचा ट्रेलर आत्ताच लॉन्च झालेला आहे. माझ्या सोबत आहेत सुप्रसिद्ध अभिनेते, फिल्म मेकर Ashutosh Gowarikar सर. मनापासून एक तर स्वागत आहे. एक वेगळाच लुक, वेगळीच व्यक्तिरेखा आणि अल्टिमेटली जे काही समोर येतं त्यावेळेला आम्हाला साष्टांग दंडवत घालावासा वाटतो. पण सर, ह्या सगळ्याच गोष्टी कशा जुळून आलेल्या होत्या?
नमस्कार, या thank you very much. मला खूप आनंद आहे की लोकांना आत्ता फर्स्ट लुक आवडतोय आणि अं, काही गोष्टी ना त्या तुम्ही कधी कधी आपण खूप प्रयत्न करतो गोष्टी घडवण्याच्या, पण त्या घडत नाहीत आणि कधी कधी सहज घडतात. तर ही त्यातली एक गोष्ट आहे. पण ही सहज घडताना त्याच्यात जो अभ्यास क्रिएटर्सनी केलेला आहे तो बराच आहे, तो आपण दुर्लक्ष नाही करू शकत. पण एक एक गोष्टी जुळत गेल्या. म्हणजे जसं मला आता ही उदय शिरूरकरां अं, शिरूरकर यांचा जो कॅरेक्टर, हे मला जे ऑफर झालं आहे प्ले करायला, हे मी स्वतःला खूप लकी मानतो की I am getting a chance to play Udayji, कारण त्यांनी जी ही एक योजना अंमलात आणली ही कमालीची आहे आणि त्यामुळे किती कुटुंबांचा फायदा झाला, किती लोकांना त्याच्यामुळे त्यांची अं, त्यांच्या जीवनात त्यांचं जीवन जास्त सफल झालं. तर मला वाटतं की हे जेव्हा घडून येतं, ही जी संधी मिळते, ही संधी आपण सोडू नाही शकत. आणि फिल्मचा मुद्दा पण हाच आहे की तुम्हाला संधी कधी आपण ओळखू शकत नाही, पण ती कधी येते ती घेणं गरजेचं आहे.
नक्कीच सर, मल्टी स्टारकास्ट या चित्रपटाचं खरं तर वैशिष्ट्य आहे आणि अ, इतक्या बऱ्याच कालावधीनंतर मराठीमध्ये काम करत असताना तेही वेगवेगळ्या वयोगटातील कलाकार, त्याशिवाय एक असा तरुण प्रतिभावंत दिग्दर्शक ज्यांनी आज सवाई गाजवलेल्या आहेत, त्यांच्या दिग्दर्शनाखाली अ, काम करणं सर, हे म्हणजे ह्या गोष्टी अ, ऐकल्यावरती कशा काय काय तुमच्या मनात ती फिलिंग काय होती?
मला वाटतं की एस्टॅब्लिश डिरेक्टर असो किंवा नवा दिग्दर्शक असो, ज्याचं डेब्यू होत असेल, तो किती अभ्यास करतो ते सर्वात महत्त्वाचं आहे. आणि मला वाटतं शिवराज वायचळने ही कथा लिहिलेली आहे, ही याचा स्क्रीन प्ले त्याने केलेला आहे ओमकार बरोबर आणि ऑफकोर्स अरविंद जगतापजी त्यांचे डायलॉग्स आहेत. त्यामुळे याच्यावर अभ्यास खूप झालेला आहे.
त्यामुळे सेटवर आल्यानंतर त्याचा जो कॉन्फिडन्स जरा वेगळ्या प्रकारचा होता, वेगळ्या स्वरूपाचा होता. त्याला माहीत होतं प्रिसाइजली मला काय करायचं आहे आणि त्याचा कॉन्फिडन्स बघून आम्हालाही कॉन्फिडन्स होता ॲज ॲक्टर्स, की आम्हालाही माहीत होतं की हा आम्हाला मार्गदर्शन देणार आहे, मार्गदर्शन देणारा जो आहे हा कॉन्फिडंट आहे, त्यामुळे याला माहिती तो काय करतो. तर आपण फक्त आता तो जी आज्ञा देतोय त्याचं पालन करायचं आपल्याला to the best of our ability. So तो एक प्रोसेस खूप चांगला होता आणि I am I am really looking forward to Shivraj his work.
नक्कीच. अ, सर, अ, एक प्रश्न मला असाही विचारायला इकडे आवडेल, ते म्हणजे अ, मराठीमध्ये इतक्या कालावधीनंतर अ, परतण्याची इच्छा आणि मध्ये काय नेमकं असं घडलेलं होतं की मराठी कलाकृतीकडे आपण अ, थोडे लांब होतात किंवा हिंदीत अ, वेगवेगळ्या आपण कलाकृतीही आपण करत होतात?
नाही, असं काही नाही. मी मला जर का ऑफर झाली चांगली स्क्रिप्ट तर ती मी मला करायला आवडते. ती स्क्रिप्ट चांगली असली पाहिजे, ते ते कॅरेक्टर चांगलं असलं पाहिजे. कधी कधी आपल्याला ती करेक्ट स्क्रिप्ट मिळत नाही आणि म्हणून मी कधी केलं नाही. पण माझं नेहमी इच्छा होती, त्यामुळे Ventilator, मग हिंदीमध्ये कालापानी, परत मराठीमध्ये पहिली जी वेबसिरीज जी चाल चालली सोनी लिव्हवर मानवत मर्डर्स, आणि आता हे. तर असं आपण म्हणू शकतो की एक तीन वर्षाच्या अवधीत मला तीन प्रोजेक्ट्स असे माझ्या मला मिळाले आणि त्या आणि मी परत त्या तिन्ही प्रोजेक्टचं संधी असंच बघतो, ती संधी मी घेतली.
रिअल लाईफ वरती जे बेस्ड आहे. नक्कीच. नक्कीच. शेवटचा प्रश्न आहे, आता थांबायचं नाही या शीर्षकाप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये असा कोणता मोमेंट होता जेव्हा तुम्ही ठरवलेलं होतं आता थांबायचं नाही, आपण आता पुढे जायचं?
मला तो जेव्हा पहिल्यांदा मी कॉलेजमध्ये असताना B S C with chemistry मी करत होतो आणि मला माहीत होतं माझं फ्युचर काय असेल त्याच्यात. मी तेव्हा पहिल्यांदा ॲक्टिंग जेव्हा केलं आणि मी स्टेजवर जेव्हा परफॉर्म केलं आणि त्याचा प्रतिसाद जो मला मिळाला तेव्हा मला एक असं एक निश्चित झालं की ॲक्टिंग आपलं करिअर होऊ शकतं, आता थांबायचं नाही.
वा सर, खूप बरं वाटलं आणि खरंच आम्ही सगळेच उत्सुक आहोत तुमच्या या भूमिकेसाठी. मी तुम्हाला अगदी मनापासून सदिच्छा व्यक्त करतो सर. मी खूप लहान आहे तुम्हाला स- शुभेच्छा सदिच्छा देण्यासाठी, पण अर्थातच एक प्रेक्षक म्हणून सुद्धा हे कौतुक तितकंच महत्त्वाचं आहे. आणि sir, I wish you all the best. Thank you sir, आपण अल्ट्रा मराठी सोबत संवाद साधला यासाठी. Thank you.